सुटला महाराष्ट्र केसरी किनईकरांच्या मैदानातला 31 सुटला आणि एक सुपर डुपर भावच्या पड्याला बाद झाला आणि आड्याला दोघांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू, परंतु मधल्या चरणाला टाप टाकला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला गावठ्या बैलाचा देवदूत बकासूर.
हा बोंदवडेकर श्रीराम दूध डेअरी आपण स्टेजकडे सोन्या इथं आलं, त्याचं ऑनलाईन नाही.
गाडी क्रमांक 31चा निकाल, 31चा निकाल. आता आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी नासाहेब रसायन मोहिलचे धुमाळ सुसगाव, निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराजा ग्रुप या गाडीचा एक नंबर आला. उजव्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली नाथचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत कडा येवले आणि नगरसेवक निलेश शेठ चौधरी भिवंडी यांचा या ठिकाणी द्वादशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे यांचा भोळा शंकर. सुंदर गाडी पळली, शनीनं गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 32 लावून द्या. एक होती कोल स्वामी निवासन बाळमाल संघ सचिन शेठ महादेव चिपळूण शुभम साबळे शिवथर. दोन होती परवान रुद्रनीर झांजुर्णे तळवळे. तीन होती आई.